गावाकडून मस्त असा फणस आणला होता. आता इतका मोठा फणस मी शेजारी देऊन सुद्धा खूप शिल्लक राहिला. मग त्याचं काय करायचं, तर जाऊबाई म्हणाल्या की याच्या घाऱ्या कर. आपण जसे लाल भोपळ्याच्या घाऱ्या करतो अगदी तशाच. तर चला किचनमध्ये जाऊन या फणसाच्या घाऱ्या बनवूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. हा फणस आधी मी पूर्ण सोलून घेतला. खूप म्हणजे चांगले मोठी परात भरून याचे गरे निघाले. आता हे गरे मी हवे तेवढे खायचे आणि शेजारी पाजारी द्यायचे असे वेगळे करून ठेवले. मी घाऱ्या बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये चांगले गरे काढून घेतले. त्यातील बिया काढून हे गरे असे मोकळे केले. आता या फणसाच्या बिया सुद्धा वाया जात नाहीत. तर या बिया मस्त तव्यावरती किंवा चुलीच्या निखाऱ्यावरती टाकून ह्या भाजून घेतात किंवा याला कुकरमध्ये टाकून शिजवून घेतात. खायला एकदम मस्त पुरणासारख्या लागतात किंवा शिजवलेल्या शेंगदाण्यासारखे लागतात. आता हे बियापासून मोकळं केलेला गर मिक्सरमध्ये टाकून छान असा फिरवून घ्यायचा आहे. आता हे फिरवल्यानंतर बघा याचा छान हा पल्प तयार होतो. बघू शकता किती छान असा पिवळ्या रंगाचा हा पल्प तयार झालेला आहे. सारखा हा पल्प आता आपल्याला दिसतो आहे. आता एका परातीमध्ये एक मोठा बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये मी 2 चमचा रवा, 2 चमचे पिठी साखर आणि 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर हे छान मिक्स केलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि आपण मिक्सरमधून बारीक केलेला हा पल्प सर्व चमच्याच्या साहाय्याने पुसून घेऊन या पिठामध्ये छान असा मिक्स केला आहे. चपातीचं कणिक जसं मळतो तसाच हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय थोडं थोडं पाणी वापरून हा गोळा तयार करून घेतला आहे आणि हा चपातीचा किंवा हा घाऱ्यांचा गोळा किमान अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता पीठ एकदम मऊसूद झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल किंवा कोरडं पीठ लावून चपातीच्या आकाराचा एक उंडा मी काढून घेतला आहे. आता याची एक मीडियम आकाराची चपातीच बनवून घ्यायची आहे. आता ही चपाती एकदम मीडियम आकाराची बनवून झाल्यानंतर तुम्ही प्लेटच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या किंवा तुम्ही घाऱ्या म्हणू शकता ह्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता प्लेटच्या साहाय्याने मी याच्या घाऱ्या पाडून घेतल्या आहेत. आधी मी सर्व अशा प्रकारच्या घाऱ्या बनवून घेते आणि मग तोपर्यंत इकडे तेल मी गरम करायला ठेवलं आहे. बघू शकता मी या सर्व घाऱ्या करून घेतल्या आधी.
आता गरम तेलामध्ये एक आणि एक घारी अशी टम्म फुगेसपर्यंत छान अशी मीडियम आचेवरती लालसर किंवा तांबूस रंग येऊसपर्यंत छान अशी तळून घेतली आहे. असा जर का फणस तुम्ही कापून ठेवला असता तर तो 8-10 दिवस तर अजिबात राहत नाही, पण अशा प्रकारचे जर तुम्ही घाऱ्या बनवलात तर ह्या 8 ते 10 दिवस नक्कीच टिकतात किंवा चांगल्या राहतात. तर ह्या घाऱ्या खायला सुद्धा एकदम फणसाचा सुगंध येतो आणि खायला सुद्धा तितक्याच चविष्ट सुद्धा लागतात. आता ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल अशी मी आशा करते. कधी तुम्हालाही फणस भेटला असेल तर अशा प्रकारची घारे तुम्ही नक्की करा. हे तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा प्रवासात नेण्यासाठी करू शकता किंवा एखाद्या पाहुण्यांचा डब्बा द्यायचा असेल तर त्या डब्यात घालून सुद्धा हा देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. मग या रेसिपीला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट देखील करा. आणि शेवटी परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अनेक जुन्या नवीन पदार्थांची भेट घेऊन मी नक्कीच परत येईन. तोपर्यंत छान छान रहा, छान छान खा. धन्यवाद.